पोलसी एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी Polsi sea food and meat super store, चौदा C, Calangute Mapusa road, Fuldem Wadu, Margao, Arpora, Goa, Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क पंच्याण्णव दोनशे शहाण्णव सहासष्ट तीनशे चौऱ्याण्णव, W W W dot Polsi dot com. सकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत खुले राहील पोलसी.
नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरातल्या आप्पासाहेब पटवर्धन चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी माऊली मित्रमंडळाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी मंडळाचे सदस्य प्रमोद मसूरकर यांच्या उपस्थितीत पुष्पहार व पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. यावेळी माऊली मित्रमंडळाचे भगवान कासले, प्रदीप कुमार जाधव, प्रसाद पाताडे, बाबुराव घाडीगावकर तसेच वाघद्याचे माजी सरपंच भाई काणेकर तसेच माऊली मित्रमंडळाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी सिद्धार्थ वरवडेकर, रविकांत वरवडेकर, राजेंद्र जाधव, काशीनाथ जाधव, बापू जाधव, हरिश्चंद्र जाधव देखील उपस्थित होते.